आपल्याबरोबर rohit patil आहेत. अ, रोहित सर, आ, खरं तर पहिल्यांदा अ, सभागृहामध्ये येत आहात, काय आत्ताची भावना वाटते? पण पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज विरोधी पक्षनेता नसणार आहे.
मला मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांनी त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी निवडून दिलेलं आहे. या विधिमंडळामध्ये मी माझ्या मतदारसंघातल्या लोकांच्या वतीने आणि मतदारसंघातले लोक प्रतीक असतील आणि त्यांच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य कष्टकऱ्यांचे प्रश्न मी या विधिमंडळामध्ये मांडेन.
अ, पण आता सभागृहाची बेल वाजलेली आहे, अशा वेळी सर्वच विरोधी पक्षातील नेते बाहेर पडले, तुम्ही महाराजांना अभिवादन केलेले, तुम्ही शपथ घेणार आहात की नाही घेणार आहात?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णात पूर्णाकृती पुतळ्याचा साठी अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहे. आता विरोधी पक्षांचं आमच्या सर्व नेत्यांचं ठरेल त्या पद्धतीने आम्ही करू.
पण आता तुमची पहिलीच टर्म आहे आणि आता ठरत नाहीये की शपथ घ्यायची की नाही.
आमच्या नेत्यांचं ठरेल त्या पद्धतीने आम्ही करू.
पण मग आता तुमची काय चर्चा झाली आहे?
एवढ्यात नाही,
पण मग आता तुम्ही सगळेजण बाहेर आलेला आहात, जशा पद्धतीने तुम्ही प्रश्न मांडणार आहात, काय आता प्रमुख मुद्दा असणार?
आजच्या घडीला नाही. आज सगळे शपथविधी आणि राज्यपालांचं अभिभाषण या गोष्टींवरती होईल, पण येत्या काळामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या लोकांच्या वतीने बोलू.
पण पहिलाच अनुभव असताना काय अपेक्षित होता आणि काय घडतंय?
काय अपेक्षित नव्हतं, पण जे घडतंय ते विधिमंडळाच्या सर्व नेत्यांच्या आदेशानुसार जे कॉन्स्टिट्युशनल आहे त्या पद्धतीने आम्ही करतोय.
तुम्हाला वाटतं न्याय मिळालेला आहे?
निश्चित.
तर आपण पाहतो आहोत की खरं तर rohit patil या ठिकाणी आपल्यासोबत आलेले आहेत आणि जशा पद्धतीने निकाल लागलेला आहे, सभागृहामध्ये आलेलो आहे, पहिलीच वेळ आहे आणि लोकांचे जनतेचे प्रश्न मांडणार आहे आणि आता शपथ घ्यायची की नाही आमदारकीची या संदर्भातला सर्वस्वी जो निर्णय असेल, जो वरिष्ठ घेतील तोच आम्ही सुद्धा पाळू, अशा पद्धतीचं भूमिका जी आहे ती खरं तर rohit patil यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे.